हाय, माझं नाव sunny chabukswar. Sunny chabukswar special गप्पांमध्ये आपलं स्वागत आहे. जसा मी आत्ता पळत आलोय आणि लवकर पोचलो, तसं आत्ताच्या युवकांना सक्सेस पण लवकर पाहिजे, पटकन पाहिजे, पण त्याच्यामध्ये धोके जास्त असतात. म्हणूनच घेऊन आलेलो हे सिरीज sunny chabukswar special गप्पा, कारण आत्ताचा युवक भरकटत चाललेला आहे, त्यांना योग्य मार्ग मिळावा म्हणून ही व्हिडिओची सिरीज असणार. ही सगळी जर सिरीज तुम्हाला पाहिजे असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक बायोमध्ये पण आहे. नवीन नवीन उद्योजक जे स्टार्टअप करतायत आणि सक्सेसफुली करतायत ते पण या गप्पांमध्ये सामील होणार आहेत आणि ते डायरेक्टली तुमच्याशी संवाद साधणार आहेत. कमेंट बॉक्समध्ये लगेच कमेंट करायची की तुमचा व्यवसाय कोणता आहे आणि तुम्हाला कोणता व्यवसाय करायचा आहे. व्यवसाय करायचा, बिझनेस करायचा, सोशल मीडियावरती फेमस व्हायचं, पण कुठून ना कुठून तर पैसा कमवायचा आहे. पण लय लाईफमध्ये कन्फ्युजन आहे, हे कन्फ्युजन तर दूर होणारच. माझं नाव आहे sunny chabukswar. Sunny chabukswar special गप्पांमध्ये आपलं स्वागत आहे. अशाच गप्पा मारण्यासाठी या आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण खूप नवीन नवीन विषयावरती व्हिडिओ तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. आपली स्टेज डेअरिंगची पण सिरीज येते, जवळजवळ वीस व्हिडिओची सिरीज मी घेऊन येत आहे. तुम्ही जर माझं स्पीक परफेक्ट पुस्तक वाचलं असेल तर त्याच्यामध्ये मी स्टेप बाय स्टेप मुद्दे तर मांडलेलेच आहेत, पण याच्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून पण आपण गप्पा मारणार आहोत, त्यासाठी तुमच्या कमेंट आवश्यक आहेत. तर आताचा मुद्दा मी सांगितलं होतं की मला बरेचसे फोन येतात, मेसेज येतात, सर बिझनेस करायचा आहे काय करू, त्यानंतर जॉब करायचा आहे काय करू, सोशल मीडियावरती फेमस व्हायचं आहे काय करू. पण होतं काय, सोशल मीडियावरती ज्यावेळेस आपण बघतो ना की आजकालचे इन्फ्लुएन्सर लगेच गाडी घेत आहेत, किंवा तुम्ही जर पाहिलं असेल की हॉटेल टाक, कपड्याची दुकानं टाकतात, बऱ्याचशा गोष्टीत ते बघून आपल्याला पण कुठेतरी वाटते की नाही आपण पण ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. पण प्रॉब्लेम हा होतो की सुरुवात कुठून करायची. लक्षात घ्या, सोशल मीडियावरती जरी सक्सेस लवकर दिसत असेल पण तेवढंच कष्ट त्याच्यामध्ये पण आहे. तुम्ही कपड्याचा बिझनेस करा, चहाचा बिझनेस करा किंवा वडापावचा गाडा टाका, कष्ट कुठल्याच बिझनेसला थांबलेलं नाहीये. पण काय होतं, आपण बघताना फक्त काय पाहतो, त्यांचा सक्सेस दिसतो. गाडीवरचं असं कापड काढले की आपल्याला वाटतं की आपली पण गाडी आली पाहिजे, आणि बऱ्याच जणांना वाटतं आम्ही जॉब करतोय आठ आठ तास, आम्हाला कधी सक्सेस मिळणार आहे. हे कन्फ्युजन कोणाच होतं सगळ्यात जास्त सांगतो की हे करू का ते करू, ते करू का हे करू. बऱ्याच जणांचं असं होतं, विचार जागेवरती थांबत नाहीत. आता हे चांगलं आहे का वाईट आहे हा सगळ्यात मेन आणि महत्वाचा प्रश्न आहे. तर मी दोन्ही बाजू सांगतो, चांगलं का आणि वाईट का. वाईट यासाठी, जर तुम्ही धरसोड करत असाल तर वेळ जास्त निघून जातो. पाच वर्ष दहा वर्ष गेल्यानंतर आपल्याला रिअलाइज होतं की यार कुठून तरी आपण सुरुवात करायला पाहिजे होती, कारण ह्यांचा वेळ फक्त विचार करण्यामध्ये जातो, ऍक्शन घेतली जात नाही. आणि भली भली लोक सांगतात की विचार करण्यापेक्षा ऍक्शन घ्या, भले त्यात फेल होचाल सक्सेस होचाल, काही प्रॉब्लेम नाहीये, पण तिथून अनुभव येतो आणि त्या अनुभवातून शिकत शिकत माणूस मोठा होत जातो. आजचे इन्फ्लुएन्सर जरी मोठे झाले असतील, त्याचे पहिले व्हिडिओ बघा, एकदम रॅन्डम व्हिडिओज आहेत, त्यांनी कसे पण व्हिडिओ काढलेले आहेत, लोकांच्या शिव्या खाल्लेल्या आहेत, मग त्या स्टेजला ते गेलेले आहेत. म्हणजे सोशल मीडियावरती तुम्ही जर पाहिलं असेल, जेवढ्या लोकांनी शिव्या खाल्ल्या तेवढे त्यांना पैसे मिळत गेले, कारण सोशल मीडियाला इमोशन नाही आहेत. खाली जेवढ्या शिव्या टाकसाल तेवढे त्यांना इम्प्रेशन मिळतात, इम्प्रेशन मिळाले की पैसे मिळतात, व्ह्यूज मिळतात, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे कुठल्याही गोष्टीला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाहीये. म्हणून मी सांगतो, जर तुमची चलबिचल होत असेल, धरसोड होत असेल की हा जॉब करू का तो जॉब करू, हा बिझनेस करू का तो बिझनेस करू, ह्याचे तोटे एवढेच आहेत की वेळ जास्त जातो. मग ह्याचा फायदा काय लक्षात घ्या, धरसोड तोच व्यक्ती करतो ज्याचं मन जे असतं ते क्रिएटिव्ह असतं. क्रिएटिव्ह म्हणजे काय, त्याला काय ना काय करण्याची जिद्द असते, धडपड असते. हा सक्सेस मिळत नाही हा भाग वेगळा आहे, पण उशिरा का होईना सक्सेस मिळतं. पण त्याच्यामध्ये पण एक गोष्ट लावून तुम्ही धरणं पण गरजेचं आहे. आता मी म्हणतो की तो जमाना होता की एका गोष्टीवरती फोकस करा, पण फोकस पण असणं गरजेचं आहे. एक गोष्ट तुम्ही पकडा, ती कंटिन्यू ठेवा, त्याच्याबरोबर तुम्ही बाकीच्या गोष्टी पण करू शकता. म्हणजे पहिले लोक म्हणायचे एकाच गोष्टी फोकस कर सक्सेस मिळेल, आता तसं नाहीये, कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. कारण अकाउंटिंगमध्ये शिकवलं जातं, लक्षात घ्या, ऍक्टिव्ह इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम हे दोन्ही इन्कम आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याकडं असणं गरजेचं आहे. एक इन्कम जो आपलं घर चालव आणि एक इन्कम आपल्या आयुष्य आरामासाठी, फिरण्यासाठी, जगण्यासाठी पण असणं गरजेचं आहे. कारण आज पैसा खूप महत्वाचा आहे. त्यामुळे धरसोड जर होत असेल तर एक गोष्ट काहीतरी तुम्ही पकडा जिथं तुमची धरसोड नाही झाली पाहिजे, तिथून एक इन्कम चालू तुमचा राहिलाच पाहिजे आणि त्यानंतर बाकीचं ट्राय तुम्ही करत राहू शकता. कारण बऱ्याच लोकांनी ते केलेले, कुठलाही एकच ब्रँड घेऊन लगेच कुणी सक्सेस होत नाही. तुम्ही सक्सेस स्टोरी पाहिली असेल, पहिल्यांदा हे केलं, मग ते केलं, मग ते केलं, मग कशात तरी सक्सेस मिळालं. युट्यूबवरती पण तसंच असतं की तुम्ही वेगवेगळे व्हिडिओ ट्राय करता, मग एक कुठला तरी कंटेंट चालून जातो आणि तुम्हाला ते सक्सेस मिळायला सुरुवात होत असते. त्याच्यामुळे एक समजून घ्या एक गोष्ट, जर धरसोड होत असेल तर एक गोष्ट तरी पकडा, बाकीच्या गोष्टींमध्ये धरसोड झाली तरी पण चालेल. ह्याचा फायदा काय, मी तुम्हाला सांगितलं, धरसोड होणाऱ्या मन हे चांगलं का वाईट, तर कधी पण चांगलं असतं, कारण तो व्यक्ती क्रिएटिव्ह असतो, काय ना काय करत असतो, शांतता बसून नसतो. व्यसनी लोकांपेक्षा, टेन्शन घेऊन डिप्रेशन मध्ये जाणाऱ्या लोकांपेक्षा किंवा आत्महत्या करणाऱ्या लोकांपेक्षा मी म्हणतोय कितीतरी पटीने चांगली लोक जे काय ना काय काय ना काय खटपट कर, ही खटपट करताना आपल्यावरती कर्ज होत असेल, लोकांची बोटं उचलली जात असतील किंवा बरेचसे टोमणे पण खावे लागत असतील, पण हे खाल्ल्याशिवाय माणूस मोठा होत नाही. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की दगडाचे घाव सोसल्याशिवाय मूर्ती बनत नाही, त्याला देव पण येत नाही. सेम बिझनेसमध्ये जरी सक्सेस व्हायचं झालं आणि जर्नी एन्जॉय करा, लक्षात घ्या, बिझनेसमध्ये जर सक्सेस व्हायचं झालं तर तुम्हाला टोमणे, शिव्या, बोलणी खावीच लागणार आहेत. त्यामुळे धरसोड होत असेल तर निगेटिव्ह न व्हायचं की माझ्याच बाबतीमध्ये का घडते. Each and every businessman जो आहे त्यांच्या बाबतीमध्ये ह्याच गोष्टी घडत असतात आणि धरसोड लाईफ टाईम सुटणार नाहीये, पण आपल्याला एक दोन गोष्टी तरी अशा पकडल्या पाहिजे जिथे ऍक्टिव्ह इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम आपल्याला मिळतच राहील. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत लक्षात घ्या जे मला तुमच्या बरोबर शेअर करायचे आहेत. आजचा आपला पहिला व्हिडिओ आहे, तुम्ही कमेंटमध्ये क्वेश्चन्स करा, बिझनेस करत असाल, स्टार्टअप करत असाल, सोशल मीडियावरती किंवा इंस्टाग्रामवरती. कारण आम्ही पण लक्षात घ्या, खूप चांगला बिझनेस आता ई कॉमर्सच्या द्वारे रन करतोय बी परफेक्ट नावाने. तुम्ही आमचे व्हिडिओज बघतच असाल किंवा गुगलवरती जस्ट बी परफेक्ट बुक टाका, तुम्हाला माझी पुस्तकं दिसतील, आमचे परफ्यूम दिसतील, आमचे सनग्लासेस दिसतील. आम्ही स्वतः शिकलो सगळ्या गोष्टी, आम्ही ह्या गोष्टी स्वतः ऑब्झर्व केल्या, आर एन डी केलं, रिसर्च केली, डेव्हलपमेंट केली आणि आता आमची गाडी सुरळीत चालू आहे. ह्याच्यामध्ये आम्हाला पण वर खाली झालं, प्रॉफिट झाला, लॉस झाला, सगळ्या गोष्टी आम्ही पण ऍक्सेप्टेड आहेत. बिझनेसमध्ये जर तुम्हाला काय डाऊट्स असतील ई कॉमर्सच्या बाबतीमध्ये, डिजिटल मार्केटिंगच्या बाबतीमध्ये, सुरुवात करण्याच्या बाबतीमध्ये किंवा सुचत नसेल काय केलं पाहिजे, कमेंट बॉक्स ओपन आहे, कमेंट करणं फ्री आहे. लवकरात लवकर कमेंट करा, प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर दिलं जाईल व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे कमेंट महत्वाचे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यांना ज्यांचा नवीन स्टार्टअप करायचा आहे, ज्यांचे धरसोड होते प्रत्येक बाबतीमध्ये की जॉब करू का बिझनेस करू, हा बिझनेस करू का तो बिझनेस करू. मी तुम्हाला सांगितले ही गोष्ट चांगली आहे, फक्त त्याचा चांगला उपयोग आपल्याला करता आला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करायचे, लाईक करायचे आणि शेअर करायचे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ह्या व्हिडिओची पूर्ण सिरीज येणार आहे. पहिली जॉबच्या बाबतीमध्ये, बिझनेसच्या बाबतीमध्ये, स्टार्टअप, सोशल मीडिया, काहीच आपण सोडायचं नाहीये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी परफेक्ट, let's begin.